नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपल्या चॅनलचं नाव आहे Aashirvad SWAMINCHA. तर आज आपण बनवलेले आहेत मिक्स डाळीचे वडे आणि गऱ्याच्या पापड्या. तर हे बघा, आपले वडेसुद्धा वाळले. हे वडे आहेत ना 3 डाळीपासून बनवलेले आहेत. हरभरा डाळ, मठाची डाळ आणि थोडीशी मुगाची पण टाकली होती. कारण मी हे ना सुवर्णताईंची रेसिपी बघितली होती ना, त्यामध्ये त्यांनी मुगाची डाळ टाकली होती ना, त्यामुळे मी मुगाची डाळ टाकली तर वडे एकदम छान झालेले. आणि याला 2 ते 3-4 तास पाण्यात भिजत ठेवली ती डाळ. नंतर याला लाल तिखट आणि ओवा आणि जिरे आणि ओव्याची ही केली पेस्ट करून टाकली. आणि नंतर लाल तिखट मीठ हे टाकून ते पीठ ना कालवून घेतलं सगळं. आणि नंतर त्यामध्ये ना कोथिंबीर टाकली आणि त्यानंतर त्याचे वडे तोडले. ते वडे एकदम छान झालेले ते बघा, एकदम निबर सुद्धा नाही, एकदम भारी झालेले आहेत वडे. हे आहेत आपले मिक्स डाळीचे वडे. आणि इथं बनवले होते आज गरा होता थोडासा, तर गऱ्याच्या पापड्या. तर बघा हे पापड्या आहेत ना एवढ्या छान उलटले आहेत ना, हे बघा, म्हणजे ते काढायला सुद्धा एवढ्या छान हे झाल्यात, चिकटत नाही काहीच नाही. हे बघा हे पापड्या आहेत ना एकदम छान निघाल्यात, पातळ पण झाल्यात आणि छान निघालेले आहेत. मला वाटलं होतं आज ऊन कमी होतं त्यामुळे त्या निघायच्या नाही, पण एकदम छान झालेल्या आहेत त्या. हे बघा तुम्ही बघू शकता, आपण हे पलटून टाकलेले आहेत. आता हे गऱ्या काय केलं, पाण्यात भिजत घातला आणि ते पाणी उकळायला ठेवलं. आणि नंतर त्यामध्ये मीठ, आपले जिरे वगैरे टाकून आहे ना हे पापड्या म्हणजे असं हे केल्या, पळीने घातल्या, तर म्हणजे एकदम छान झाल्या पापड्या, पण एकदम व्यवस्थित झाल्या आणि त्या चिघडल्या नाही, काहीच नाही, पातळ पण झाल्या. तरी हे बघा निघतायत ते, हे बघा किती पटपट निघाले ते. कारण आमच्या तिथं आहे ना सगळ्यांना तांदळाच्या आणि गऱ्याच्या अशा पापड्या आवडतात ना, त्यामुळे मी करत असते. हे काही वल्ले आहे त्याच्यात अजून, त्यामुळे आपण आज बनवलेलं आहे मिक्स डाळीचे वडे आणि गऱ्याच्या पापड्या.